जायचं आता.
जाऊ ना, चल. नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो होतो पुण्याला, बट आमची इथं नगर रोडला गाडी पंक्चर झाली. पाणी पण आहे खूप रोडवर, तर ते आता गाडीचं पंक्चर काढताय ड्रायव्हर. तर बघू किती वेळ लागतो.
काय झालं ऋतू आपल्या गाडीला? काय झालं रे ऋतू? पंक्चर झाली ना आता? मग आता कसं जायचं आपण पुण्याला? दुसऱ्या गाडीत जायचं मग? यांना म्हणा लवकर करून आणा म्हणा.
कोण सांगले तुम्हाला इथं घ्यायची होती गाडी?
काय माहिती.
कोण घेतली मग?
मी नाही घेतली.
कोण सांगले?
ते मागच्या अंकलनी सांगितलं होतं, ते गड्ड होतं तिथं म्हणून. तुझं म्हणणं काय, मी गाडी खराब केली का? मी नाही केली, ते ड्रायव्हरनेच टाकली तिकडे.
कोणत्या?
ते ड्रायव्हर गाडी चालवणारा. कळालं का? हम्म? ठीक आहे. तुला काय वाटलं, मी खराब केली असं का? ए ऋतू, काय म्हणला?
आता तोच गाडी सांगतो आपल्याला.
कोणत्या दुसऱ्या गाडीत जातो?
त्या लाल वालीच्या.
का कॅन्सल करायचं आपण?
नाही जात. मग कसं जाऊ आता घरी?
घरी आपण पै पै जाऊ.
नाही पाय दुखते ना. तुम्हाला कधी वेळ?
मी नाही घेणार उकाड्यावर, माझेच पाय दुखत्या.
नाही.
नाही मग म्हणजे कसं काय बळजबरी?
पाय नाही जात.
मग मग तू एक काम कर, मम्माला फोन कर, मम्मा घ्यायला येईल तुला. मग माझी ताकद नाही तुला घ्यायला आता, मी पण थकलोय ना.
गाडी पण आपण सायकल घ्या ना, सायकल पाणी दुखत ना. सायकल घ्या, सायकल पाणी दुखत ना.
काय होईल?
सायकल घ्या, सायकल पाणी दुखत.
पाय दुखल का?
सायकलनी पाणी दुखत, सायकल घ्या.
सायकल घेऊ? कुठे सायकल आता इथं? कोण देणार आपल्याला सायकल? नवी घ्यायची. इकडं दुकान नाही ना नवीन? बघ बरं आहे का दुकान?
नाही घ्यायची आता.
मग तू दुकान शोध ना, आपण घेऊ, चल.
आता नाही घ्यायची.
मग आताच तर म्हणलं तू भामट्या. चल.